दिले मागत नाही हा, दिले असते तर आम्ही एखाद्या सप्त्याला पावती फाडू. आता उद्या इथे काला झाला की परवापासून लगेच आपण उसरघरमध्ये नव्या वर्षाची सुरुवात करणार. मी प्रत्येक वेळी बोलतो रे, मंडळाला तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही, काही कमी नाही. रस्त्यात चालताना जी लोक येतात, उतरतात, पाया पडतात, तर पैसे देतात आम्हाला. मला घ्या तुम्हाला त्याही आणलेले पैसे कुठले थोडे माहित आहेत आपल्याला, म्हणून ते सप्त्यातच लावायचे. सप्त्याचं पुण्य मिळेल. ते बोलणं तुम्हाला वाईट वाटत असेल, पण धर्माच्या मार्गाने एक माणूस दाखवा रे, एक माणूस मला की ज्याने खोट्याने पैसे कमवले तो सुखी आहे. ते माणूस कशा दाखवता? आपणच लोकांना फसवले असेल तर आपण किती खुशी आहोत ते बघा ना. स्वतःचं चेकिंग करा जराशी. आणि तो धर्माचा अंग आहे, धर्माच्या नंतर हा अर्थाचा अंग आहे. तुका म्हणे जन घेती देती धनासाठी प्राण, धनासाठी जीव देत. तुम्हाला काही बोलत नाही हो, तुम्ही काय लाडके आहात ना, अजून मी काही बोलत नाही पुढे. माझा महिला वर्गासाठी एक वाक्य पटलं तर घ्या, आग्रह नाही. भावांकडून धर्मानं भावांकडून जर जमिनीचा पैसा आपला असेल तर अर्धा नेमका हिस्सा घ्यायचा, सोडायचा नाही. लगेच आले लगेच. पहिला बोल आहे, शेवटचा बोल बाकी अजून. भावाकडून दोघे भावांना ना अर्धा हिस्सा घ्यायचा, चौघे आहेत ना चिंता नाही, 25-25%, 5 जण आहेत 20-20%, मग 3 असल्यावर 33-33%, 1% दलाल नको का? भावांना पैसे सोडायचे नाही, कारण त्यांच्या रेशनिंग कार्डवर तुमचं नाव असतं. त्याही जरी सांगितलं असेल कोर्टात आमच्या बहिणी मेल्या, बहिणी पण तेवढी हुशार आहे, आमच्या बापाला पोरगा झालाच नव्हता म्हणे. या दोघांना आकला शिकवणारे काले कपडेवाल्यांचं तुम्ही ऐकताय, सगळेवाल्यांचं ऐका जरा. म्हणून भावाचा एक दमडी सोडायची नाही, सगळे पैसे घ्यायचे. पण जसं भावाचे अख्खे घ्यायचे ना, तसे नंदेला पण अख्खे पैसे द्यायचे. नंदेला पैसे द्यायची वेळ आल्यावर काय भाषा असतं, मग वंशानं काय कमी आहे, वंशानं काय कमी आहे, म्हणजे डबरे तुला काय कमी आहे का? डबरी म्हणजे कोण समजली ना? तिची लेना बँकवाली, तिला देना बँक माहित नाही ना ती. तुमच्यापैकी कोणी डबरी नाही ना, होऊ नका, अर्धवट ऐकू नका. परमार्थिक जीवन स्वच्छ असलं पाहिजे.